नमस्कार मंडळी, रेडी पॅच रांगोळीचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाच असेल. असं हे दहा रुपयाला शीट मिळतं बाजारात, ते शीट आणायचं आणि असं साध्या पेपरवरती प्रिंट काढून घ्यायची. आपल्याला कोणत्या प्रकारची रांगोळी काढायची आहे. आम्ही हे लेडीजचं चित्र पंत्या घेतलेला ह्याची रांगोळी काढणार होतो, म्हणून आम्ही ही प्रिंट काढून घेतली. आपण कोणत्याही प्रकारचं चित्र काढून हे रांगोळी बनवू शकतो. पावलांचं, स्वस्तिक, पांडुरंग अशा वेगवेगळ्या फुलांच्या आपण शीट काढून करू शकतो. आणि सुरुवातीला शीटवरती कलर करून घ्यायचं. हा वेगळाच मार्कर आहे परमनंट, ह्याने काढून घ्यायचं, जेणेकरून डार्क रंगात काढून घ्यायचं, आपल्याला रांगोळी भरताना व्यवस्थित भरता येईल. आणि आपल्याला कोणते कोणते कलर कलर भरायचे आहेत ती रांगोळी घ्यायची. आणि सगळे dark dark colour ready sheet रांगोळीसाठी डार्क कलर असल्यामुळे रांगोळी खूप उठून दिसले. आणि आपली रंगसंगती साधली पाहिजे. रंगसंगती आपली छान असली का रांगोळी छान दिसते. आणि डायरेक्ट फेविकॉल वापरायचं नाही, त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि मग त्या रांगोळीवरती लावायचं. ब्रशनी लावायचं आपल्या पेंटिंगच्या. आणि सुरुवातीला एका एका पार्टला लावून घ्यायचं, डायरेक्ट सगळीकडे लावून घ्यायचं नाही. आणि सुरुवातीला त्या लेडीजच्या आंबाडा आणि केसांना मी फेविकॉल लावून घेतला आणि त्याच्यावरती काळ्या रांगोळीने कलर भरला. आणि केसांचा कलर काळा असल्यामुळे काळा कलर वापरायचा. आणि आपल्याला डार्क कलरची कोणतीही कोणत्याही प्रकारची साडीला कलर पाहिजे तो कलर द्यायचा. मी लाल आणि हिरवा कलर वापरून ह्या लेडीजची काष्टा साडी तयार केली आहे. आणि काटांना गोल्डन कलर म्हणून पिवळा कलर वापरला आहे आणि ब्लाऊजला हिरव्या कलरची रांगोळी वापरली आहे. सुरुवातीच्या तिच्या एका एका पार्टला फेविकॉल लावायचं आणि रांगोळी पूर्ण करायची. ब्लाऊजला वेगळा, बांगड्यांना वेगळा, काष्टा साडीला वेगळा, पदराला वेगळा आणि तिची स्किन म्हणून वेगळा, असा वेगवेगळ्या प्रकारचे कलर भरायचे. तिच्या पैंजणला सुद्धा वेगळा कलर द्यायचा. फेविकॉल लावला की लगेच रांगोळी टाकायची, नाहीतर फेविकॉल वाळल्यानंतर रांगोळी चिकटत नाही आणि आपण एकदाच लावू शकतो, पुन्हा लावू शकत नाही. म्हणून सुरुवातीलाच व्यवस्थित पेंट करून घ्यायचं. आणि रांगोळी आपली ही बघा अशी तयार झाली आहे. तिचा आंबाडा तर एवढा सुंदर दिसत होता आणि तिच्या हातातल्या पंत्या ह्या सुद्धा खूप सुंदर दिसत होत्या. आणि ही देवासमोर ठेवल्यावर रांगोळी खूप छान दिसते. जेवढी आपली पांढरी शुभ्र फरशी असेल त्या ठिकाणी तर ही रांगोळी खूपच उठून दिसते. आणि नंतर गणपती बाप्पाचं बाल स्वरूपातलं ह्याचं पण आम्ही एक रांगोळी तयार केली, शीट तयार केलं, ते सुद्धा खूप सुंदर दिसत होतं. ह्याचं काय शूट घेतलं नाही. रांगोळी करायला तयार रांगोळीचं शीट तयार करायला चांगलं आम्हाला दोन ते तीन तास गेले. तुम्हाला.